नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून महिला एकात्मिक बाल विकास विभागाकडून एक परिपत्रक काढण्यात आले. या परिपत्रकमध्ये नवीन अपडेट काय देण्यात आले हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. महिला एकात्मिक बाल विकास विभागाकडून हे पत्र आहेत. चला तर आपण या पत्रामध्ये काय अपडेट देण्यात आले अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी. तर बघा, या ठिकाणी हे परिपत्रक आहेत. या परिपत्रकमध्ये काय अपडेट देण्यात आले, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. एकात्मिक बाल विकास सेवा योजना, आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई, महिला व बाल विकास विभाग, दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीसला हे परिपत्रक काढण्यात आलं होतं. तर या ठिकाणी बघा, प्रति काय दिले, जिल्हा कार्यक्रम अधिकारी म व्ही जी प सर्व नोडल अधिकारी नागरी प्रकल्प मुंबई शहर व मुंबई उपनगर, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्वे. विषय काय देण्यात आले या ठिकाणी परिपत्रकमध्ये, तर बघा विषय सुद्धा या ठिकाणी आहेत. तर विषय आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या अंमलबजावणीबाबत हे प परिपत्रक आहेत. आता या परिपत्रकमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी काय अपडेट देण्यात आले हे सविस्तर आपल्याला पुढे बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर बघा या ठिकाणी संदर्भ महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र शासन यांचे पत्रक दोन हजार तेवीस दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर बघा या ठिकाणी दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की राज्यात सद्यस्थिती प्रधानमंत्री मातृवंदना योजना सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत राबवण्यात येत आहेत. तर बघा, ही योजना कोणत्या विभागाकडून राबवण्यात येत आहे? राज्यात सद्य सद्यस्थिती प्रधानमंत्री मातृ मातृवंदना योजना सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत राबवण्यात येत आहे. दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार प्रधानमंत्री मातृवंदना योजना महिला व बाल विकास विभागाकडे हस्तांतरित करण्यात निर्देश देण्यात आले आहेत. तर बघा या ठिकाणी हे लक्ष द्यायचं, या ठिकाणी महिला व बाल विकास विभागाकडे हस्तांतरित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने संदर्भीय शासनाच्या पत्रान्वये सदर योजना दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून महिला व बाल विकास विभागामार्फत राबवण्यात येणार आहे. तर बघा, दिनांक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून महिला व बाल विकास विभागामार्फत राबवण्यात येणार आहेत. प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून कोणत्या डिप डिपार्टमेंटकडून राबवण्यात येणार आहेत? तर महिला व बाल विकास विभागामार्फत राबवण्यात येणार आहेत. पुढे बघा, सदर योजना महिला व बाल विकास विभागाकडे हस्तांतरित करण्यात आली असल्याने यापुढील या योजनेअंतर्गत केंद्र शासनाने विकसित केलेल्या संगणकीय संगणी संग संगणकीय प्रणालीवर पोर्टल सद्यस्थिती आरोग्य विभागाच्या आशा कार्यकर कार्यकर्तीमार्फत ला लाभार्थ्यांची माहिती भरली जात आहे. तर बघा, सध्या कोणत्या डिपार्टमेंटकडून भरली जात आहे? तर आरोग्य विभागाकडून सद्यस्थिती आरोग्य विभागाच्या आशा कार्यकर्तीमार्फत लाभार्थ्यांची माहिती भरली जात आहे. तथापि यापुढे या पोर्टलवर अंगणवाडी सेविकामार्फत माहिती भरावी लागणार आहे. तर बघा, या या ठिकाणी काय म्हटलं, त्या तथापि यापुढे पोर्टलवर अंगणवाडी सेविकामार्फत माहिती भरावी लागणार आहे. त्यामुळे आपल्या अधि अधीनस्थ जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या व त्यातील सेविकांचे माहिती सोबत दिलेल्या एक्सेल शीटमध्ये भरून तात्काळ या आयुक्तालयात सादर करावे करावी. आपल्याकडील सदरची माहिती प्राप्त होताच ती माहिती आरोग्य विभागामार्फत केंद्र शासन एन I सीकडे सादर करून या पोर्टलवर आशा कार्यकर्त्यांची माहिती यू एन मॅप करून अंगणवाडी सेवकांची माहिती मॅप करण्याची कारवाई करण्यात येईल. म्हणजे दिनांक दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सदरच्या पोर्टलवर अंगणवाडी सेविकामार्फत लाभार्थ्यांची माहिती भरण्यास सुरुवात करण्यात येईल. बघा, एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सदरच्या पोर्टलवर अंगणवाडी सेविकामार्फत लाभार्थ्यांची माहिती भरण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. करिता आपल्या अधीनस्थ असलेल्या सर्व जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी अंगणवाडी अंगणवाड्यांची व अंगणवाडी सेविकांची माहिती या पत्रासोबत या पत्रासोबत जोडलेल्या एक्सेल शीटमध्ये भरून तात्काळ या कार्यालयात सादर करावी. माहिती भरताना खालील दक्षता घ्यावी. तर या ठिकाणी काय म्हटलं बघा, अंगणवाडी अंगणवाडीची व अंगणवाडी सेवकांची माहिती या पत्रासोबत जोडलेल्या एक्सेल शीटमध्ये भरून तात्काळ या कार्यालयात सादर करावी. माहिती भरताना खालील दक्षता घ्यावी. तर या ठिकाणी कोणकोणती तुम्हाला माहिती भरायचं आहे? तर बघा, एक्सेल शीट भरताना उदाहरणार्थ या ठिकाणी देण्यात आले अकरा अंकी अंगणवाडी कोड. बघा, तुमचं जे अंगणवाडीचं कोड असेल अकरा डिजिटमध्ये तो व्यवस्थित तुम्हाला त्या ठिकाणी एक्सेल शीटमध्ये भरायचं आहे.
कोड तपशील राज्य सत्तावीस जिल्हा पाचशे सतरा प्रकल्प सोळा बीट एक अंगणवाडी केंद्र दोन. पहिला आहे D P O mail I D, हा कार कार्यालयीन मेल I D लिहावा. दुसरा आहे अंगणवाडी सेविकांचा मोबाईल क्रमांक क्रमांक आणि पोषण ट्रॅकर ट्रॅकरचा लिहावा. तर बघा, तुम्ही अंगणवाडी सेविकांनी काय करायचं, अंगणवाडी सेविकांचा मोबाईल नंबर द्यायचं असेल तर कोणता मोबाईल नंबर द्यायचा आहे तुम्हाला, जो पोषण ट्रॅकरमध्ये तुमचं मोबाईल नंबर रजिस्टर असेल तो मोबाईल नंबर तुम्हाला या एक्सेल शीटमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे. तर तोच मोबाईल नंबर तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये जो चालवत असेल, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन चालवत असेल, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुमचं मोबाईल रजिस्टर असेल तोच मोबाईल नंबर या ठिकाणी द्यायचा आहे. पुढे बघा, तीन नंबरचा मुद्दा आहे, सेविके सेविकेचे नाव हे आधार कार्डवर नमूद असलेले असावे. बघा या ठिकाणी काय म्हटलं, सेविकेचे नाव हे आधार कार्डवर नमूद असलेले असावे. पी एफ एम एसद्वारे आधार संलग्न लाभ जमा होणार असल्याने आधारप्रमाणेच अचूक नाव नोंदवणे आवश्यक आहे. तर बघा, तुम्हाला आधारप्रमाणे सेविकेचं नाव जसं आधार कार्डवरती जसं आहे तसंच तुम्हाला अचूकपणे त्या ठिकाणी नोंदणी करायचं आहे, ते नोंदणी तुम्हाला आवश्यकता असेल. चार नंबरचा मुद्दा आहे, आधार नंबर हा बारा डिजिट अचूक लिहावा. व्यवस्थित तुमचं बारा डिजिट असेल आधार नंबर तो अचूक लिहायचं तुम्हाला. पाच नंबर बघा, ज्या अंगणवाड्यामध्ये अंगणवाडी सेविका पद रिक्त आहे, तर बघा या ठिकाणी लक्ष द्यायचं, ज्या अंगणवाडीमध्ये अंगणवाडी सेविका पद रिक्त आहे त्या अंगणवाडीच्या तपशील नोंदव नोंदविताना अतिरिक्त कारभार असणाऱ्या सेविकेचे नाव लिहावे, परंतु मोबाईल क्रमांक हा संबंधित मूळ अंगणवाडीसाठी पोषण ट्रॅकरचा नोंदणीकृत मोबाईल क्रमांक लिहावा. बघा, ज्या अंगणवाडीमध्ये अंगणवाडी सेविकेचं पद रिक्त असेल आणि त्या ठिकाणी तुम्ही एखादे जर पोषण ट्रॅकर त्या ठिकाणी रजिस्टर असेल पोषण ट्रॅकरवरती त्या अंगणवाडीचं मोबाईल नंबर असेल तोच मोबाईल नोंदणीकृत मोबाईल मोबाईल नंबर तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचा आहे. सहा नंबर बघा, माहिती भरताना कोडमध्ये स्पेस ठेवू नये व अचूक लिहावे. तर बघा, माहिती भरताना तुम्हाला काय करायचं, जो कोड लिहिणार आहे तुम्ही त्या कोडमध्ये तुम्हाला स्पेस ठेवायचं नाही, त्या त्या ठिकाणी अचूक लिहायचं आहे. संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी मवावी मवावी जीप तसेच नोडल अधिकारी मुंबई शहर व उप उपनगर यांनी आपल्या जिल्ह्यातील ग्रामीण, आदिवासी व नागरी प्रकल्पाची माहिती एकत्रित करून ती अचूक असल्याबाबत प्रमाणपत्र सादर करावे. सोबत प्रमाणपत्राचे नमूद जोडलेला आहे. तर बघा या ठिकाणी बघा, कैलास पगारे बावसे आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांचे सी सिग्नेचरसुद्धा या ठिकाणी.
प्रति माहिती सत्व मा आयुक्त, महिला व बालविकास विभाग, पुणे, विभागीय आयुक्त सर्व. या ठिकाणी बघा, प्रमाणपत्र जोडण्यात आले. आता हे सुद्धा भरून द्यायचं आहे. या ठिकाणी प्रमाणित करण्यात येते की जिल्हा कार्यक्रम अधिकारी मवा, जिल्हा जिल्हा परि जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण व आदिवासी क्षेत्र नागरिक एकूण बालविकास प्रकल्प कार्यालय कार्यरत आहेत. त्या अंतर्गत अंगणवाड्या डॉट डॉट अंगणवाड्या कार्यरत आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना महिला व बाल विकास विभागाकडे हस्तांतरित करणे कामी अंगणवाडी सेक्टर प्रोजेक्टनुसार एन I सीकडून अंगणवाडी सेवकांचे पोर्टलमध्ये मॅपिंग करण्याकरिता आवश्यक माहिती विहित नमुन्यात एक्सेल शीटमध्ये अचूक भरल्यास खात्री मी स्वतः केली आहे. तर या ठिकाणी बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी मग यांचे सिग्नेचर असेल ते ते भरतील, ठिकाण आणि दिनांक. आता हे या ठिकाणी प प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसाठी अंगणवाडी सेविकांची पूर्ण माहिती त्या ठिकाणी द्यायचे आणि त्यांचं मोबाईल नंबर मोबाईल नंबर कोणतं द्यायचं आहे, तर मोबाईल नंबर जो पोषण ट्रॅकरमध्ये तुमचं mobile number log in register असेल तोच मोबाईल नंबर द्यायचा आहे आणि हे सर्व एक्सेल शीटमध्ये तात्काळ त्यांना पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आता ही सध्या नोंदणी कोणत्या ठिकाणी चालू आहे, तर आशा से आशा स्वयंसेविका यांच्याकडे आता सध्या आरोग्य विभागाने नोंदणी सुरू आहेत. तर एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून हे या योजनेचं रजिस्ट्रेशन कुठे करायचं आहे, तर बघा, अंगणवाडी सेविका यांच्यामार्फत सर्व हे रजिस्ट्रेशन केले जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.